येणाऱ्या वर्षभरामध्ये मला वाटतं निफ्टी एक छानपैकी मोठा पैसा कमवायची अपॉर्च्युनिटी देणार आहे. ते का, हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करायचा पहिला तर प्रयत्न करणार आहे. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे परत ह्या गोष्टीवरती मला फायदा घेण्यासाठी जर माझ्याकडे लाख रुपये असेल तर दहा लाख रुपयेपर्यंत कम कमवायचे चान्सेस येणार आहे. असा चान्स न हुकण्यासाठी माझ्या साईडनी मी काय स्टेप्स घेत आहेत, ऑलराईट, ह्या बाबतीत मी व्यवस्थितपणे तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. ऑलराईट, फर्दर आपण जर बघायला गेलो तर आपल्याला काही वास्तविक परिस्थिती मार्केटमध्ये सध्या काय चालू आहे त्याचे पण मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स देणार आहे. तुम्ही पण तुमच्या बाजूने रिसर्च करावंच, पण हे सगळं पूर्णपणे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून समजावण्याचा माझा एकच हेतू आहे की माझ्या मराठी माणसांनी शेअर मार्केटमधनं भरपूर पैसा कमवावा, हेच एकमेव धोरण. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेला आहे. त्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी WhatsApp टीमला पाठवा. चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतीलच. ऑफर काय दिली आहे ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. एनिवेज माझी टीम तुम्हाला मेसेज करेलच, एकदा तुम्ही मेसेज केल्यावरती चोवीस तासाचा वेळ द्या फक्त तुम्हाला ते रिप्लाय करायला. ऑलराईट, माझ्या या बॅचेस शेअर मार्केटच्या दर पंधरा दिवसाला सुरू होतात. प्रत्येक मराठी माणसाने शेअर मार्केट शिकलंच पाहिजे. ऑलराईट, आजचा हा एक्झॅक्ट स्पॉट आपण पदमगडावरती आलेलो आहोत आणि पदमगडाच्या आपल्या इकडे येऊन आपण शूटिंग करतोय. सो मित्रांनो, आजच्या तारखेला मार्केट जर आपण बघायला गेलो, ओके, वास्तव्य परिस्थिती आपण जर डिस्कस करूया. निफ्टीचा पी बावीस तेवीस चोवीसच्या घरात अप्रॉक्सिमेटली पी ट्रेड करतोय. ओके, तसं हिस्टॉरिकल सिग्निफिकन्स हिशोबाने जर बघायला गेलो ना, निफ्टीचा जर आपण पी बघायला गेलो तर तसं काही महाग नाहीये. कारण कसं आहे की महाग मार्केट कधी बोललं जातं, जेव्हा मार्केट बत्तीस तेहतीसच्या वरती पीच्या वरती गेलं तर. ओके, पण जे मोठे स्टॉक्स आहेत, Reliance, T C S, H D F C, I C I C I bank, हे सगळे वीस ते बावीस ते पंचवीसच्या ते मॅक्सिमम तीसच्या पीच्या घरामध्ये आहे. पण ऍक्च्युली ते रिअल मार्केटमधलं पिक्चर आहे का? कारण जर तुम्ही जाऊन डी मार्टला बघाल शंभरच्या पी, नेस्लेला बघाल नव्वदच्या पीच्या वरती, ऑलराईट, बरेचसे चांगले मोठे मोठे क्वालिटीचे स्टॉक्स बघाल तर दोनशेच्या पीई वरती आहे. आता ह्या लेवलच्या पीईच्या इन्व्हेस्टिंगला थोडी आपण व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग बोलू शकतो की थोडं याच्यामध्ये काय पैसा बनणार आहे. ऑफकोर्स मार्केट काय करताय, higher tops higher bottom, higher tops higher bottom मारत कोविड नंतर कंटिन्युअसली चाललंय आणि मार्केटमध्ये ऑलमोस्ट ही रॅली चार वर्षे चाललेली आहे. ऑलराईट, मागे दोन हजार दोन ते दोन हजार आठ मध्ये जेव्हा मार्केट चाललेलं होतं, हे जवळजवळ पाच वर्षानंतर मार्केटमध्ये क्रॅश आलेला होता. ओके, तर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मार्केट चाललेलं होतं, जवळजवळ त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये मार्केटमध्ये करेक्शन आलं. सिमिलरली दोन हजार नंतर पंधरा ते दोन हजार वीस मार्केट चाललं, परत मार्केटमध्ये करेक्शन आलेलं होतं. सो असं आपण म्हणू शकतो मार्केटच्या पाचव्या वर्षी, ओके, तेजी बॉटम मारल्यानंतर पाचव्या वर्षी व्हेरी लाईकली मार्केटमध्ये एक करेक्शनची रॅली येते. ओके, तुम्ही अजूनही जर एफ आय डेटा पण जर बघाल, ओके, एफ आय लोक पैसा टाकायला रेडी आहेत, पैसा घेऊन पैसा आपण बारेमाप पैसा घेऊन बसलेले आहेत की भारतामध्ये मध्ये करेक्शन कधी येणार. बघा, लक्षात ठेवा मित्रांनो, कोविडच्या आधी पण लोकांना असं वाटायचं की मार्केट कधी करेक्शन येणार नाही, पण कोविड जेव्हा आला मार्केटमध्ये तीन तीन चार चार पाच पाच वर्षाचे जुने जे भाव होते ते दिसायला लागलेले होते आणि तेव्हा लोकांनी कोणी पैसा कमवला, ज्यांच्याकडे पैसा होता किंवा जे नवीन मार्केटमध्ये आलेले होते लॉकडाऊनमुळे त्या लोकांनी पैसा कमवला. सो पॉइंट काय आहे की मार्केटमध्ये आता येणाऱ्या वर्षभरात जर ऑपॉर्च्युनिटी आली मार्केटमध्ये, ओके, एक सिम्पलचं उदाहरण देतो, असे बरेचसे उदाहरण, सिम्पलचं उदाहरण देतो. बेअर मार्केटमध्ये टाटा मोटर्स साठ ते बासष्ट बासष्ट ते चौसष्ट रुपयाच्या घरात आलेला होता. शंभरचा शेअर हजार रुपये झालाय फक्त चार वर्षामध्ये. म्हणजे जर एक लाख रुपये जर कोणी लावले असेल टाटा मोटर्समध्ये, झाले त्याचे दहा लाख रुपये. पण ते कोणाचे झाले? ज्याच्याकडे ते एक लाख रुपये होते तेव्हा इन्व्हेस्ट करायला. सो त्यामुळे मित्रांनो मी असं म्हणत नाही की पूर्णच्या पूर्ण पोर्टफोलिओ स्क्वेअर ऑफ करून मार्केटच्या बाहेर यायचं, ओके, पण काही ना काही या पाचव्या वर्षासाठी किंवा सहाव्या वर्षामध्ये जेव्हा पण मार्केटमध्ये जो मेजर फॉल येणार येणार म्हणजे येणार, का नॉर्मल मार्केट करेक्शन आहे. बरं लक्षात ठेवा, भारताची महासत्ता तर होणार आहे, ओके. दोन हजार चाळीस सत्तेचाळीस पर्यंत आपण ऑलमोस्ट टॉप टू कंट्रीजमध्ये, थ्री कंट्रीजमध्ये आपण पोहोचून जाऊ जीडीपी वाईज. आणि मला वाटतं की आपलं आपण नसू तेव्हा, पण दोन हजार साठ सत्तर नंतर भारत एक महासत्ता होणार आणि आपली इंडियाची इकॉनॉमी जगातली नंबर वन इकॉनॉमी बनणार आहे. तो त्याला काही हे नाहीये, पण ॲज ऑफ नाव जो करंट जो पैसा आपल्याला मार्केटमध्ये टाकायचा आहे त्या पैशाला घेऊन आपण किती वेळ मार्केटमध्ये राहणार ते महत्वाचं. कारण लक्षात ठेवा, एक सिम्पल थंब रूल धरा, मार्केटमध्ये जर एक वीस ते पंचवीसचा पीईचा शेअरच्या वरती असेल तर सरासरी त्याचा होल्डिंग पिरियड आपण धरून जाऊया तीन ते पाच वर्ष असलाच पाहिजे. कारण कधीही मार्केटमध्ये करेक्शन येईल आणि तो स्टॉक आपल्याकडे तीन ते पाच वर्ष अडकून राहू शकतो. तीन ते पाच वर्ष अडकून राहिल्यावरती परत त्या स्टॉकवरती तेवढे पाच वर्षाचा परत आपल्याला रिटर्न्स पण भेटलं पाहिजे, राईट. वीस टक्क्याच्या हिशोबाने ऍटलीस्ट एक शंभर टक्के रिटर्न्स तरी भेटलं पाहिजे. सो ती मेंटल होल्डिंग कॅपॅसिटी ज्याच्याकडे आहे आजच्या तारखेला स्विंग ट्रेडिंगमध्ये, त्या लोकांनीच आजच्या मार्केटमध्ये पैसा लावत राहायचा, ओके. ज्यांच्याकडे पण ऍडिशनल पैसा टाकायची कॅपॅसिटी आहे त्या लोकांनीच या मार्केटमध्ये पैसा टाकायचा, ऑलराईट. मग आता उरलेल्या लोकांनी काय करायचं? इव्हन जे करंट ट्रेडर्स आहेत किंवा नवीन ट्रेडर्स आहे, ऑलराईट, इन my केस मी काय करतो हे तुम्हाला सांगणार, ऑलराईट. मनी मॅनेजमेंट आपल्याला अशी चालवायची आहे जेणेकरून मार्केटमध्ये फॉल जरी आला, ओके, मार्केटमध्ये फॉल जरी आला तरी पण आपल्याकडे त्या फॉलमध्ये काहीतरी पैसा आपण साईडला प्रोव्हिजन करून ठेवणं गरजेचं आहे, ओके. आणि तो जेव्हा पैसा आपण टाकू मार्केटमध्ये तेव्हा आपले एक रुपयाचा दहा रुपये झाल्याशिवाय आपण एक पण शेअर काढायचा नाहीये. तोपर्यंत काय करायचं मग हा पैसा? सिम्पल, इन my केस मी काय करतोय, त्यांना डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये ठेवतोय, ओके, त्यांना एफ डी सारखे इन्स्ट्रुमेंट्समध्ये ठेवतोय, त्यांना काही लिक्विड लिक्विड केसेस आहेत, लिक्विड फंड्स आहेत मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये मी ठेवतोय. पण हा ही हा चान्स वर्षात पाच वर्षातून एकदा येतो किंवा दहा वर्षातून दोनदा येतो.
हे चान्स जर तुम्ही चुकवले, जो सापशिडी जो खेळ असतो ना आपल्याला, जिकडे आपल्याला तेराव्या खा-, खाण्यामध्ये एक शिडी असते माहिती आहे ना, ती शिडी सरळ आपल्याला नाईन्टी एटव्या नंबरवरती घेऊन जाते. ती जर शिडी आपल्याला गाठायची शेअर मार्केटमधली तर आपल्याला हा फंड साईडला प्रोव्हिजन करणं गरजेचं आहे. आपल्याला बघताना दिसेल की फक्त सात टक्के वर्षाला भेटतात आहे, मे बी अजून दोन तीन वर्ष जातील, पण सात टक्के सात टक्के दुसरे लोक म्हणतील बघा माझा पोर्टफोलिओ चाललेला आहे, मार्केटला टाइम करू नका. मी पण मी म्हणतो की सगळ्याच्या सगळा पैसा नाही, काहीतरी एक पैसा जो आपण साईडला मार्केटमध्ये ठेवून तो आपण करायचा. आता याच्यामध्ये कॅल्क्युलेशन वाईज जर ब-, बोलायला गेलो मी, ऑलराईट, let's assume करून चला तुम्ही मार्केटमध्ये कन्सिस्टंटली पैसा टाकताय आणि तुम्ही क-, ट्रेडिंग करून इन्व्हेस्टिंग करून तुमचा सरासरी टक्केवारी किती असणार आहे, वीस टक्के पंचवीस टक्क्याचे रिटर्न्स घेणार, ते पण डोक्यावरनं पाणी. जर सव्वीस टक्के जरी रिटर्न धरला, समजा एक, एक एक्झाम्पल धरा, सव्वीस टक्के रिझल्ट जरी धरला तर तुमचे दहा वर्षात पैसे किती होणार, एकचा दोन होणार तीन वर्षात, दोनचा चार होणार, ओके, सहा वर्षात, आणि सहाचा नऊ होणार, सॉरी, सहाचा, अ, परत डबल होणार बारा. ओके, सो अशा प्रकारे आपली तीन वेळा तो पैसा डबल होणार, एकचा दोन एकदा, दोनचा चार, ओके, दुसऱ्यांदा चारचा आठ, सॉरी आठ होणार, एकचा आठ होणार. जर ते पण तुम्ही रेग्युलरली शंभर दोनशे तीनशे ट्रेड मारले वर्षभराचे, असे येणाऱ्या दहा वर्षामध्ये एक तीनशे साडेतीनशे ट्रेड मारले, त्यामुळे तुम्ही किती तास घालवणार काय माहिती नाही. ओके, पण at the same time let's say दहा वर्षानंतर मार्केटमध्ये क्रॅश आला, दहा वर्षानंतर मार्केटमध्ये क्रॅश आला, ऑलराईट, आणि त्याच्यामध्ये मी फक्त एकच ट्रेड मारला आणि तो ट्रेड माझा एक रुपयाचे सरळ दहा रुपये करून देत असेल तर आता शाणा कोण सांगा मला. एक तर टॅक्सेस पण द्यायची तेवढी गरज नाही, मगजमारी पण करायची गरज नाही, आणि एका शेअरमध्ये मोठं एकदम लाईफचं बेस्ट इन्कम आपलं बनून जाईल. सो माझं मराठी माणसाला एवढंच म्हणणं आहे, ही क्रॅशची तयारी करायला सुरू करायची. जसं मुंग्या पावसाळ्यात, ओके, हल्ली कोकणात आलं मुंग्या चावतात आहे मला बरेच, पण मुंग्या जसं पावसाच्या आधी आपलं घराचं धान्य विन्य साठवायला चालू करतात, राईट, आपल्या त्यांच्या घरामध्ये जाऊन, तसंच सेम थिंग हे आपला काही ना काही छोटासा पैसा, छोटासा पैसा साईड बाय साईड आपल्याला टाकायला सुरू करायचा आहे. ओके, आणि मार्केटचा जेव्हा बॉटम येईल, ओके, ओपनली मी त्या दिवशी मार्केटचा बॉटम कॉल आउट करेन, ऑलराईट, की बाबा हा मार्केटचा मला वाटतं बेस्ट केस सिनारिओ मार्केटचा आलेला आहे, जिकडे याच्या खाली मार्केट पडणार नाही, ऑफकोर्स तेव्हा सगळीकडे हाहाकार असणारच आहे. पण त्या मार्केटच्या बॉटममध्ये मी तुम्हाला त्या दिवशी पण व्हिडिओ क्रिएट करेन की आज मी माझा जो साईडला काढून ठेवलेला पैसा, जो मलाही माहिती नाहीये, जो माझ्या बायकोलाही माहिती नाही, माझ्या आईलाही माहिती नाही, असा जो पैसा साईडला काढून ठेवलेला आहे तो आज मी मार्केटमध्ये लावणार आहे. आणि त्या मार्केटमध्ये पैसा जो एक कोटी, दोन कोटी, तीन कोटी जे पण माझ्याकडे जमतील ते गुणुले दहा करून माझे पैसा बाहेर पडणार आहे.
सो सध्याच्या मार्केटमध्ये जो आहे तो पैसा, बेसिक पैसा तो इन्व्हेस्ट करा, त्याच्याने ट्रेड करा, पण काहीतरी पैसा डेट मार्केटमध्ये मराठी माणसाचा गेला पाहिजे इन अँटिसिपेशन. जेव्हा पण असा क्रॅश येईल तेव्हा आपण पैसा कमवू. लक्षात ठेवा, असे बरेच जेवढे पण मोठे ट्रस्ट आहेत, टाटाचे ट्रस्ट असेल, रिलायन्सचा ट्रस्ट असेल किंवा इतर काही पण ट्रस्ट असतील, ते सगळे लोक असाच सेम ऍक्टिव्हिटी करतात मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला भरपूरसा त्यांना प्रॉफिट होतो, स्पेशली ह्याच्यामध्ये काय म्हणतात मार्केटमध्ये फॉल आल्यावरती आपल्याला काम करतात तेव्हा. ऑलराईट, सो मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओमधला जो मेसेज जो दिलेला आहे क्लिअर कट, ह्याला आपण म्हणू शकतो डिस्ट्रेस ॲसेट फंड. मी त्यापेक्षा डिस्ट्रेस ॲसेट फंडच्या जागेवर तुम्ही म्हणा एक जॅकपॉट फंड म्हणून चला, की जिकडे एकचे दहा होऊन जातील. तुम्हाला काय नाव नाव द्यायचं नाव द्या. हा एक दहा वर्षाच्या गेमच्या हिशोबाने काम करा. तुम्ही तोच फंड तुमच्या नॉर्मल ट्रेडिंगमध्ये ठेवा आणि हा एक फंड माझ्यासाठी, महेश पाटील बोलतो पण माझ्यासाठी एक साईडला एक फंड हा करा, जिकडे डेटमध्ये पैसा जातोय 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 आणि at one point of time जेव्हा तो पैसा तुम्ही मार्केटमध्ये लावाल, मोठ्याच्या मोठ्या शेअरमध्ये पण जर लावाल, तर जे तुमची मनातली इच्छा आहे ती पूर्ण होईल. जे म्हणजे उरलेले नव्वद टक्के पैसा मार्केट फायनान्स करेल, दहा टक्के तुम्हाला डाऊन पेमेंट द्यायची आहे. सो इन this केस जर कोणाला in this case let's see Rolls Rolls Royce जाऊन दे, पण रोल्स रॉयस तर कोणी जास्त घेत नाही. बी एम डब्ल्यू सेवन सिरीज घ्यायची, मर्सिडीजची मेबाक घ्यायची असेल, जी तीन कोटी साडेतीन कोटीची गाडी आहे, पस्तीस लाख डाऊन पेमेंट मार्केटला देऊन टाका त्या काळामध्ये, तो पण पस्तीस लाख जमवत राहा आणि साडेतीन कोटीची गाडी घेऊन टाका. पण माझं म्हणणं आहे की असे डिप्रेशन घ्यायचे नाही, कारण हे असे चान्सेस आपल्याला क्वचितच येतात आयुष्यात, पाच सहा वर्षामध्ये येतात. तेव्हा तो मोठा पैसा जो पण बनेल आपल्या लक्षात ठेवा, मार्केटमधनं एक मस्तपैकी प्रॉपर्टी घ्या, मालवणमध्ये घ्या, तारकर्ली घ्या, महाराष्ट्रात कुठे पण इन्व्हेस्ट करा आणि मग आयुष्यभरासाठी आपली मुलं सेट, तुम्ही सेट, फुल तुमचं खानदान सेट. मित्रांनो, मी आहे महेश पाटील, आपण बघत माझे चॅनल महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.